बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी पुन्हा एकदा राजकारणात पलटी मारली आहे. काँग्रेस व राष्ट्रीय जनता दल यांच्याशी असणारी आघाडीला सोडचिठ्ठी देऊन ते भाजपप्रणित nda आघाडीमध्ये सहभागी झाले आहेत. खरं तर राजकारणात यापूर्वी Nitish Kumar यांनी अनेकदा पलटी मारली आहे. अनेकदा त्यांनी भाजपसोबत युती करून निवडणुका लढून जिंकून आल्यानंतर परत सोयीस्करपणे आपली भूमिका बदलत भाजप विरोधी आघाडीमध्ये सहभागी झाले आहेत. असं असताना देखील भाजपने त्यांना यावेळेस nda एमध्ये प्रवेश देऊन बिहारचं मुख्यमंत्रीपदसुद्धा देऊ केलं आहे. आता इतक्यांदा पलटी मारून देखील भाजपसाठी Nitish Kumar हे एवढे महत्त्वाचे का आहेत, त्याची काही कारणे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं कारण म्हणजे बिहारमधील लोकसभेच्या जागांचं समीकरण. देशातील लोकसभेच्या एकूण जागांपैकी चाळीस जागा एकट्या बिहारमधून येतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने या ठिकाणी Nitish Kumar यांचा जनता दल युनायटेड व Chirag Paswan यांचा लोकजनश लोक जनशक्ती पार्टी यांच्यासोबत युती करून निवडणूक लढवली होती व या ठिकाणी चाळीसपैकी एकोणचाळीस जागेवरती विजय मिळवला होता. आता तो स्ट्राईक रेट जर परत मेंटेन करायचा असेल तर भाजपला Nitish Kumar यांना सोबत घेण्याशिवाय पर्याय नाही. भाजपने देशामध्ये चारशे प्लस लोकसभेच्या जागा जिंकून आणण्याचं टार्गेट ठेवलं आहे आणि त्यामध्ये बिहार हे राज्य महत्त्वाची भूमिका निभावू शकतं. भाजपने Nitish Kumar यांना सोबत घेण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रीय जनता दल पक्षाचे संस्थापक अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांच्या बिहारमधील वर्चस्वाला शह देणे. लालू प्रसाद यादव यांना भारतीय जनता पक्ष व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचा कट्टर विरोधक मानलं जातं. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये कधीही भाजपशी हातमिळवणी केली नाहीत. ते सत्तेमध्ये असोत किंवा सत्तेच्या बाहेर असोत, नेहमी त्यांचा भाजपला विरोध राहिलेला आहे. जेव्हा लालकृष्ण अडवाणी यांनी राम मंदिराच्या मुद्द्यावरून देशभरामध्ये रथयात्रा काढली होती तेव्हा ती यात्रा बिहारमध्ये अडवण्याचं धाडस लालू प्रसाद यादव यांनी बिहारचे मुख्यमंत्री असताना केलं होतं. लालू प्रसाद यादव यांची बिहारमधील सत्ता उलथवून टाकण्यामध्ये Nitish Kumar यांचा महत्त्वाचा वाटा होता. आज लालू प्रसाद यादव हे वयोमानामुळे तसेच प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे राजकारणामध्ये फारसे सक्रिय नाहीत, परंतु त्यांच्या राष्ट्रीय जनता दल या पक्षाला बिहारमध्ये मोठा जनाधार आहे. आणि जर बिहारच्या राजकारणामध्ये लालू प्रसाद यादव यांना धोबीपछाड द्यायचा असेल तर Nitish Kumar यांना जवळ केल्याशिवाय भाजपकडे कोणताही पर्याय नाही याची जाणीव भाजपला झाली आहे. Nitish Kumar यांना सोबत घेण्यामागे भाजपचा आणखी एक उद्देश आहे, तो उद्देश म्हणजे इंडिया आघाडीला कमकुवत करणे. गेल्या काही दिवसामध्ये Nitish Kumar हे मोदी विरोधाचा प्रमुख चेहरा म्हणून समोर येत होते.
इंडिया आघाडीच्या उभारणीमध्ये Nitish Kumar फ्रंट फूटला होऊन काम करत होते. जेव्हा इंडिया आघाडीचे त्यांना संयोजक बनवले जाईल अशी देखील चर्चा होती. जेव्हा इंडिया आघाडीची पहिली बैठक बिहारची राजधानी पटना येथे आयोजित केली होती, त्यावेळी Nitish Kumar हेच त्या बैठकीचे मुख्य आयोजक होते. Nitish Kumar यांना सोबत घेऊन भाजपने विरोधकांच्या इंडिया आघाडीला एक जोरात धक्का दिला आहे. आता भाजपची ही योजना कितपत यशस्वी होते हे येणाऱ्या निवडणुकानंतरच समजेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.